भारतातील ताज्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी भारत माझा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महर्षी चरक यांच्या शिल्पाचे आयुर्वेद महाविद्यालय नाशिक येथे अनावरण. पुण्यनगरीबरोबरच नाशिकची वैद्यनगरी म्हणून देखील ओळख आहे. विजयादशमीला 1924 रोजी स्थापन झालेल्या आयुर्वेद सेवा संघाचे हे शतक महोत्सवी वर्ष आहे. आयुर्वेद सेवा संघानं औषधी भवन, आयुर्वेद महाविद्यालय, आरोग्यशाळा, रुग्णालय यामार्फत रुग्णांना आजवर अनेक दर्जेदार वैद्यकीय सेवा दिल्या आहेत. आयुर्वेद चिकित्सा ही भारताची अनेक शतकांपासून चालत आलेली एक चिकित्सा प्रणाली असून या आयुर्वेद परंपरेतील आत्रेय संप्रदायाचे प्रणेते महर्षी चरक ऋषी यांच्या कार्याची ओळख पुढील युवा पिढीला व्हावी आणि त्यापासून सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून खास ऋषीपंचमीच्या शुभमुहूर्तावर आयुर्वेद सेवा संघाच्या आयुर्वेद महाविद्यालयात गणेशवाडी नाशिक येथे आरोग्यशाळा रुग्णालयाच्या प्रांगणात महर्षी चरक यांच्या शिल्पाचे अनावरण नाशिक मनपाचे माजी महापौर आणि शिवसेनेचे महाराष्ट्र उपनेता तसेच ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अजय बोरस्ते यांच्या शुभ हस्ते गुरुवारी 28 ऑगस्ट 2025ला करण्यात आले. सदर चरकाचार्याचे शिल्प हे ऊर्जा युवा प्रतिष्ठान आणि श्री प्रसन्न तांबट यांच्या संयुक्त विद्यमानं देणगी स्वरूपात देण्यात आले आहे. या प्रसंगी महर्षी चरक ऋषी यांच्या अतिशय सुबक आणि सात्विक अशा शिल्पाची निर्मिती करणारे जागतिक दर्जाचे मूर्तिकार श्रीयुत प्रसन्न तांबट आणि नामदार श्री अजय बोरस्ते यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. आयुर्वेद सेवा संघ नाशिक यांच्या वतीनं त्यांना शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. नाशिक पंचवटी गोदातीरी वसलेले आयुर्वेद सेवा संघ आयुर्वेद महाविद्यालय ख्यातनाम असून संलग्नित आरोग्यशाळा रुग्णालय हे धर्मदाय रुग्णालय रुग्णांना सेवा देण्याचं काम अनेक वर्ष करत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुचेता शिशिर पांडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रुग्णालयाचे अधीक्षक वैद्य पंकज दीक्षित यांनी केले.
महर्षी चरकाचार्यांच्या प्रतिमेचं अनावरण आपल्या इथे झालेलं आहे. मगाशी म्हणलं तसं अतिशय मंगलमय वातावरण आपण पार पाडला आणि हे मंगलमय वातावरण तयार करण्यासाठी आमच्या अनेक अध्यापकांनी, अनेक UG आणि PG विद्यार्थ्यांनी, रुग्णालयाच्या सर्व कर्मचारी, बऱ्याचशा कर्मचाऱ्यांनी, भरपूर लोक रुग्णालयाचं काम सांभाळून अतिशय मनापूर्वक त्यांनी काम केलेलं आहे. आणि इथे हा जो ऑडिटोरियमचा जो अतिशय चांगला ॲम्बियन्स तयार केलेला आहे, असे सर्व आमच्या doctor Pande madam, doctor Sheetal Chavan madam, doctor Amogh Joshi sir, आमचे सर्व UG आणि PG विद्यार्थी यांचे मी या दृष्टीने आभार मानतो.
तसेच या कार्यक्रमाला उपस्थित सर्व अध्यापक वर्ग, सर्व UG PG विद्यार्थी आणि विशेषतः हा कार्यक्रम अतिशय मंगल करण्यासाठी ज्यांनी आम्हाला खूप सहाय्य केलं असे आमचे महाविद्यालयातील सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि रुग्णालयातील सर्व कर्मचारी यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष वैद्य आशुतोष यार्दी, सचिव वैद्य अभय कुलकर्णी, ॲडव्होकेट विनयराज तळेकर, डॉक्टर विजय भोकरे, डॉक्टर एकनाथ कुलकर्णी, वैद्य हरीश गर्गे, प्राचार्य वैद्य शिशिर पांडे, प्रसाद पंडित यांच्यासह आयुर्वेद महाविद्यालयचे विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि आयुर्वेद महाविद्यालयातील अध्यापक तसेच इतर पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आद्य गुरु महर्षी आचार्य चरक यांच्या शिल्पाचं आज अनावरण होत आहे. हे अनावरण होत असताना पहिली आठवण येते ते आमचे मित्र अंबादास कुलकर्णी यांची. सर्व पॅथी झाल्यानंतर लोक आयुर्वेदाकडेच येतात हे मी माझ्या घरापासून पाहतो आहे. त्यामुळे कितीही म्हणताना पृथ्वी गोल आहे तर ती आहेच आणि लोक आपल्याकडेच येणार. प्रूव्हन एकच गोष्ट आहे, ती म्हणजे आयुर्वेद, त्याला काही पर्याय नाही. की हे शिल्पसुद्धा एक आयडेंटिटी होणार, एक लँडमार्क होणार. मला असं वाटतं की आयुर्वेद सेवा संघ ही आपल्या शहराची एक ॲसेट आहे. या ॲसेटला आपण लोकांपर्यंत आणलं पाहिजे. आपल्या शहरात इतकं सुंदर आयुर्वेद महाविद्यालय आहे, पण नुसतंच नाही आहे तर तुम्ही ते सगळं कल्चर जपलं आहे, कुठेही असा भंपकपणा नाही आहे. त्यामुळे मी पण आयुर्वेद सेवा संघाला एक परिवार मानतो. एक कार्यकर्ता म्हणून माझ्या जोगतं काही काम असेल तर आपण हक्कानं सांगा. पुनश्च एकदा एक चांगली संधी तुम्ही मला आणि प्रसन्नाला आयुर्वेद महाविद्यालयात करून दिली. कधी इकडे येऊ तर आम्हाला आठवण येईल, आमच्या मित्राची येईल. त्यामुळे पुनश्च एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या आयुर्वेद सेवा संघाच्या प्रांगणामध्ये ऋषीपंचमीच्या दिवशी चरक संहिता लिहिणारे चरक संहितेचे प्रणेते चरक ऋषींचा पुतळ्याचं अनावरण माझे मित्र अजय बोरस्ते यांच्या हस्ते आज इथे झालं. या मूर्ती घडवण्यासाठी मला जे मोलाचं सहकार्य मिळालं ते डॉक्टर यार्दी, डॉक्टर अभय कुलकर्णी आणि आयुर्वेद सेवा संघाचे सर्व सन्माननीय सदस्यांनी जे पुतळा उभारण्यासाठी मला जे योगदान दिलं, जे मदत केली, त्याबद्दल या आयुर्वेद सेवा संघाचे मी मनस्वी आभारी आहे.
एका शुभ दिवशी, ऋषीपंचमीच्या दिवशी एका भारतीय संस्कृतीतल्या थोर ऋषींना मानवंदना देण्यासाठी आणि स्वतः त्याच्यासाठी काही समर्पण करून आपल्यामध्ये उपस्थित असणारे माननीय अजयजी बोरस्ते, तसेच नाशिकमधले प्रसिद्ध शिल्पकार श्री प्रसन्नाजी तांबट आणि त्यांच्यासमवेत असणारे आमचे सर्व नियामक मंडळ सदस्य, प्रिन्सिपॉल, व्हाईस प्रिन्सिपॉल, सर्व मंडळी.
सगळा कार्यक्रम तुम्ही ऐकताय, बघताय, तुमच्याही लक्षात आलं असेल. काही जण चित्रकला उत्तम काढत असतात, काही जण अन्य वेगवेगळ्या कलाक्षेत्रात पुढे असतात, काही जण मूर्तिकलाही करत असतात. पण मूर्तिकला करता करता सुद्धा सामाजिक भान ठेवून समाजासाठी काही ना काहीतरी आपण केलं पाहिजे आणि आपण जे काय करू त्याच्यातून काहीतरी संदेश समाजाला मिळाला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवून काम करणारे मोजकेच लोक असतात. त्याच्यापैकी अभिमानाची गोष्ट आपले श्री प्रसन्नाजी तांबट आज आपल्यामध्ये आहेत. त्यांचं आपण परत एकदा मनपूर्वक अभिनंदन करूया.